Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मालाला दर नसला तरी काळ्या आईच्या पोटातून निघालेल्या पिकाची सेवा. खटाव तालुक्यातील बुध पुसेगाव रस्त्यावर असलेल्या वेटण ओढ्यावर लक्ष्मीनगर नेर तलावाच्या पाण्याचा फुगवटा आल्यानं एप्रिल महिन्यात काढलेल्या कांदा पिकाला चांगला भाव मिळत नसल्याने ऐरणीत साठवून ठेवलेला कांदा विक्रीसाठी बाहेर काढताना छाती इतक्या पाण्यातून बाहेर काढण्याची कसरत शेतकऱ्याला करावी लागते. या वेटण ओढ्यावर किमान साको पूल तरी व्हावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. खटाव तालुक्याच्या उत्तर भागात ब्रिटिशकालीन नेर तलावाची पातळी काही प्रमाणात वाढवल्याने पाणीसाठ्यात वाढ झाली. बुध नजीक असलेल्या काटेवाडी गावच्या शिवारातील शेतकरी अजित काकासू जगदाळे यांना वेटण ओढ्याच्या पलीकडे शेतात ऐरणीत साठवलेला कांदा बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक त्रास सोसावा लागत आहे. ऐरणीपासून सुमारे चारशे फूट अंतरावर नासिरभाईच्या टीमच्या चौदा हमालांच्या साहाय्यानं प्रति पिशव्या नव्वद रुपये इतका खर्च करून छाती इतक्या पाण्यातून कांदा पिशव्या डोक्यावर काढाव्या लागल्या आहेत. मजुरांनीही जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला मदत केल्याने समाधान व्यक्त होत आहे. या ओढ्यावर चांगला पूल व्हावा, किमान साकव पूल तरी बांधण्यास या काटेवाडी शिवारातील सुमारे साठ एकर क्षेत्रातील शेती वहिवाटीखाली येईल. तरी लोकप्रतिनिधींनी याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. प्रतिनिधी प्रकाश राजे घाटगे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.